नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोफाची रचना दाखवणार आहे. मी तुम्हाला पूर्वी दाखवलेल्यापेक्षा थोडे वेगळे, ते वक्र डिझाईन आहे. येथे तुम्ही पाहिल्यास आमच्या हडलवर वक्र आहे आणि हडल मणक्याला ढकलत नाही. आमच्याकडे लाकूड दृश्यमान आहे. रंग देखील थोडा वेगळा आहे. हे चांदीच्या हायलाइटिंगसह शास्त्रीय तपकिरी आहे. आणि क्लायंटच्या गरजेनुसार सर्व काही. आपण येथे पाहिल्यास खुर्ची सोफा सेटपेक्षा खूप वेगळी आहे आणि जेव्हा आपण एकसुरीपणा तोडत असतो तेव्हा ही अशीच संकल्पना आहे. पण फक्त याचा अर्थ असा नाही की आपल्याकडे सर्व काही समान आहे, जसे की 3 2 1 1, सर्व काही एकाच डिझाईनमध्ये चालले आहे. इथे सोफा, 3 आसनी वेगळी आणि खुर्ची वेगळी. आणि यासोबत आमच्याकडे एक टेबल देखील आहे. मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो. मी प्रथम तुम्हाला या सर्व गोष्टींचे आकार देतो. 3 सीटर आउट आउट 6.5 फूट, समोर 2 मागे 32 इंच, मागची उंची 51 इंच आहे. आमच्या इथे जी खुर्ची आहे ती डावीकडून उजवीकडे 30 समोर ते मागे 32 फूट उंच आहे. मी खुर्चीवर बसून तुला पहिले रूप दाखवतो. आणि काही गोष्टी त्याच्या मागे सरळ असतात. सामान्यत महाराजा दिसण्यासाठी खुर्चीवर मुकुट असतो. ही खुर्चीची शास्त्रीय रचना आहे. आणि हडलचा प्रवाह अशा प्रकारे जाताना हडलमध्ये एक प्रवाह आला आहे असे दिसले आणि अशा प्रकारे ते बरेच प्रशस्त दिसते. आणि आमच्याकडे असलेली सीट काढता येण्यासारखी आहे, ती काढता येते. आणि या प्रकारचे कुशन पर्याय आपल्याला मिळतात. तुम्हाला निश्चित आसन हवे असल्यास आम्ही ते देऊ शकतो. तुम्हाला 3 भाग हवे असतील तर 2 भाग आम्ही देऊ शकतो. की पाठीमागे तुम्ही पाहू शकता की त्याच्या पाठीवर क्विल्टिंग आहे. तुम्हाला हिरे हवे आहेत, बटणे, ते पर्याय उपलब्ध आहेत. म्हणून सर्व काही सेटमध्ये आकार, डिझाईन, रंग, फॅब्रिक सर्व काही क्लायंटच्या गरजेनुसार आहे. आपण पाहत असलेला कोरीव भाग सर्व हाताने कोरलेला आहे आणि प्रत्येक कोरीव आहे. ग्राहकाच्या आवडीनुसार भाग चांदीच्या रंगाने हायलाइट केला जातो. हा सेट बेंगळुरूला जात आहे आणि आम्ही जागतिक स्तरावर वितरित करतो. आम्ही 55 पेक्षा जास्त देशांना वितरित करत आहोत. आर्सेन हे आंतरराष्ट्रीय व्यापार चिन्ह आहे आणि आम्ही या हस्तकला उत्पादनावर काम करत आहोत आणि निर्यात करतो. जगभरातील हस्तनिर्मित उत्पादने. मी आता टेबल आणतो आणि तुम्हाला टेबलचे सौंदर्य दिसेल. हे 4 बाय 2 फूट टेबल उंची 18 इंच आहे आणि सुंदर काम आजूबाजूला दिसते. प्रत्येक बाजूला सारखेच कोरीवकाम केले आहे आणि देखावा भारी आहे आणि तो एकूण सेटच्या डिझाईननुसार आहे. आजपर्यंत आम्हाला अमर्याद पर्याय मिळाले आहेत. आकार, रंग, डिझाईन्स आणि फॅब्रिकच्या दृष्टीने महत्त्वाची निवड, कारण फॅब्रिक ही एक गोष्ट आहे जी सेटचे संपूर्ण स्वरूप बदलू शकते.
ते तुमच्या ठिकाणाच्या थीमनुसार आहे. तर तुमची पार्श्वभूमी गडद आहे, तुम्हाला कॉन्ट्रास्टिंग थीम हवी आहे, तुम्हाला हलके रंग हवे आहे, तुम्हाला यासारखी दुहेरी सावली हवी आहे. आमच्याकडे सीटवर मास्क आहे आणि मागे हलके फॅब्रिक आहे. मूळ रंग समान आहे. तर हे केले जाऊ शकते. जर तुम्हाला सिंगल कलर हवा असेल तर ते करता येईल. तुम्हाला फॅब्रिकमध्ये इतर कोणताही बदल हवा आहे, तुमच्या मनात काही विशिष्ट रंग आहे, आम्हाला कळवा. आम्ही तुम्हाला पर्याय देऊ आणि त्यानुसार आम्ही संपूर्ण सेट आणि होम डिलिव्हरी जागतिक स्तरावर डिझाईन करू शकतो. होम डिलिव्हरीसह तुम्हाला जे मिळते ते म्हणजे तुम्हाला आर्सेनचा ब्रँड थेट कंपनीकडून तुमच्या दारात पोहोचवला जातो. कोणताही मध्यस्थ नाही, व्यापारी नाही, कमिशन एजंट नाही आणि जेव्हा तुमच्याकडे अतिरिक्त लोक नसतात तेव्हा नेहमीच कमी खर्च येतो. म्हणून आम्ही आमचे फर्निचर तुमच्या घरापर्यंत फॅक्टरी किमतीत पुरवतो. 50 पेक्षा जास्त देशांमध्ये. संपूर्ण शयनकक्ष, जेवणाचे टेबल, मंदिरे, विभाजनाचे पडदे, झुले, सोफा सेट, घरातील जवळजवळ प्रत्येक फर्निचर आणि काही अगदी भिन्न वस्तू. त्यामुळे तुम्हाला जे आवडते ते तुम्ही निवडा. तुमची थीम काय आहे ते तुम्ही आम्हाला कळवा. जर तुम्ही डिझायनर किंवा आर्किटेक्ट असाल आणि तुमच्या मनात काहीतरी वेगळे असेल की आपण कुठेही मिळत नाही, आम्हाला प्रयत्न करा, आम्हाला कॉल करा, आम्हाला तुमचे रेखाचित्र दाखवा, आम्हाला तुमची विचार प्रक्रिया किंवा तुमची सर्जनशीलता दाखवा आणि आम्हाला ते पूर्ण करू द्या. ते बनवा आणि तुमच्या ठिकाणी पोहोचवू. डिझाईन, आकार, रंग, फॅब्रिक काहीही बदला. तुम्ही पाहत आहात ते जगभरातील हजारो क्लायंटसाठी येथे पूर्ण होत आहे. नंबर इथेच आहे. कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला तुमच्या गरजांवर चर्चा करण्यात आनंद होईल. धन्यवाद. नंतर कधीही नाही.